इथे मी बॅक कट करून घेतलेला आहे आणि साडीतला कपडा पण मी कट केलेला आहे. त्याची आपल्याला डिझाईन बनवायची आहे. ती डिझाईन कशी बनवायची हे शिकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. इथे ब्लाऊजची पूर्ण उंची आहे पंधरा आणि एक इंच शिलाईसाठी वाढवून घेतलेला आहे. इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे गळ्याची रुंदी. रुंदी आहे अडीच इंच. तर पाहू शकता गळ्याच्या रुंदीच्या इथे खून करून घ्यायची आणि गळ्याची उंची आहे साडेदहा इंच आणि असा आपल्याला चौकोन आखून घ्यायचा आहे. पहा या पद्धतीने आपल्याला गळा आखायचा आहे. त्यानंतर बघा कपड्यावर डिझाईन न आखता डायरेक्ट आपल्याला कॅनव्हास पेपरवरती डिझाईन आखायची आहे. तर पाहू शकता मी इथे गळ्याच्या उंचीचा आणि त्यापेक्षा तीन इंच जास्त असा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि तो डबल फोल्ड केलाय. इथे पण आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. तर बघा साडेदहा इंच गळ्याची उंची घेतली आहे आणि रुंदी अडीच इंच घेतली. तर हा चौकोनी बॉक्स आपल्याला आखायचा आहे. तर पहा या पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचंय. गळ्याची रुंदी आणि उंची आखून झाल्याच्या नंतर आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. इथे पहा या पद्धतीने आपल्याला पेन्सिलने गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आतल्या बाजूने अगदी दोन लाईनी आणि बाहेरच्या बाजूने घ्यायचंय पाव इंच आणि असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बघा बाहेरच्या बाजूने पण आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. इथे पहा या पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा हे पेन्सिलने थोडंसं अंधक दिसतंय, ते नंतर आपल्याला डार्क करून घ्यायचंय. हे बघा इथे पेनने डार्क करून घेतलंय किंवा मग खडूने डार्क केलं तरी चालेल. तर बघा आपली डिझाईन तयार झाली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला ती डिझाईन आखून घ्यायची. त्याआधी आपल्याला बाहेरचा जो कॅनव्हास पेपर जास्तीचा आहे तो कट करून घ्यायचा आहे. असं या पद्धतीने कट करायचंय. आणि बघा ही बाजू जी आहे ते आपल्याला दुसऱ्या बाजूला पेन्सिलच्या सहाय्याने आपल्याला दुसऱ्या बाजूला ते उमटवून घ्यायचंय. असं समोरासमोर ते आखता येत नाही म्हणून या पद्धतीने आपल्याला ते आखून घ्यायचंय. इथे आपली डिझाईन तयार झाली आहे, पण मध्यभागी गोल दिसतंय मी थो म्हणून थोडंसं पानाचा आकार दिलेला आहे खाली. बघा ते आपल्याला मध्यभागी घ्यायचंय असं या पद्धतीने.
कॅनव्हास पेपरवरती डिझाईन तयार झाली आहे आणि जो आपला साडीचा कपडा आहे त्याच्यावरती हा पॅच आपल्याला चिटकवून घ्यायचा आहे. इथे बघा ही चमकणारी बाजू जी आहे कॅनव्हास पेपरची ती आपल्याला खालच्या बाजूला घ्यायची आहे. ती खालच्या बाजूला घेतली तरच कॅनव्हास पेपर कापडाला चिटकतो आणि ते आपल्याला इस्त्री करून घ्यायची. इस्त्री केल्यामुळे हा पॅच जो आहे तो आपल्याला जोडायला सोपं जातं आणि साईडने शिलाई मारायला पण सोपं जातं. म्हणून असा पॅच आपल्याला जोडत असताना इस्त्री करून घ्यायची आहे. तर बघा हा पॅच पूर्ण चिटकलेला आहे, याला शिलाई मारण्याची आता काही गरज नाहीये, फक्त आपल्याला कडनी नंतर शिलाई मारायची आणि जास्तीचा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा मी अर्धा इंच साईडने कपडा सोडलेला आहे आणि उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. कपडा कट करून झाल्याच्या नंतर बघा हे जे कॉर्नर आहे तिथे आपल्याला कात्रीने कपडा कट करून घ्यायचा आहे आणि साईडने असा कपडा फोल्ड करून शिलाई मारायची. बघा कॅनव्हास पेपर चिटकवून घेतल्यामुळे आपल्याला इथली शिलाई मारायला सोपं जातंय. बघा व्यवस्थित पण आपल्याला तो कपडा फोल्ड करता येतो. या पद्धतीने आपल्याला इथे फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. बघा या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. असं पॅचला शिलाई मारत असताना घाई करायची नाही, हळू करायचं. फिनिशिंग चांगली आली पाहिजे. जर फिनिशिंग चांगली आली तर डिझाईन छान दिसते. त्यामुळे आपल्याला सावकाश शिलाई मारायची आहे. इथं तुम्हाला कळत असेल की पॅच मी कसा तयार केलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला डिझाईनचा पॅच तयार करायचा आहे. आणि बघा गळ्याची रुंदी जी आपण टाकली होती त्याच्या मध्यभागी कात्रीने थोडंसं कट करून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला बॅकवर तो पॅच जोडायचा आहे. बॅकला पॅच जोडण्याच्या आधी आपल्याला बॅक जो आहे त्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. बघा या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. इथे पण आपल्याला मध्यभागी खूण करून घ्यायची. त्यानंतर जो आपण डिझाईनचा पॅच तयार केला आहे तो असा ठेवून घ्यायचा आहे. बघा त्याच्या मध्यभागी पण आपण खूण केली होती त्याच्याबरोबर ठेवून घ्यायचंय आणि त्याला पिना लावून घ्यायच्यात. आणि बघा पॅच जो आहे तो मी अस्तरच्या बाजूने ठेवलेला आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्याला अस्तरच्या बाजूने पॅच ठेवून घ्यायचा आहे. आणि जिथे आपण खूण केली होती त्याच्यावरनं शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला ते अगदी दोन लाईनी अंतर सोडून कपडा आतला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने कट करायचा आहे, शिलाई कट होऊन द्यायची नाही. त्यानंतर कात्रीने थोडासा कपड्याला कट मारायचा आहे.
असा कट मारल्यामुळे डिझाईन आपल्याला छान पलटून घेता येते, फिनिशिंग पण खूप छान येते. त्यानंतर आपल्याला वरनं दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारत असताना जो वरती आपला कपडा आहे त्याच्या मॅचिंगचा धागा लावायचा आहे. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. बाहेरच्या बाजूने जी ही डिझाईन आहे त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. हा या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला लेस लावून बॉर्डर तयार करायची. इथे साडीमध्ये कॉपर कलरची डिझाईन आहे म्हणून मी कॉपर कलरची लेस वापरलेली आहे. तुमच्या जर साडीमध्ये गोल्डन कलरची डिझाईन असेल तर तुम्ही गोल्डन कलरची लेस वापरू शकता. तर आपल्याला लेस लावताना अशी व्यवस्थित लावायची आहे, कॉर्नरला व्यवस्थित कॉर्नर दिसले पाहिजे याची काळजी घ्यायची. डिझाईन करत असताना कॉर्नर हे खूप महत्त्वाचे असतात आणि फिनिशिंग तिथंच छान आली पाहिजे. इथे लेस लावून झाली आहे. लेस लावून झाल्याच्या नंतर आपल्याला लेसवरती डबल शिलाई मारून घ्यायची. इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. त्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे बॅकला टक्स मारून घ्यायचे आणि कमरेची पट्टी पण जोडून घ्यायची. मी असे डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघा. आणि मी डिझाईन शिकवलेले तुम्हाला समजतात का किंवा जे काही समजत नाही ते मला नक्की कमेंट करून विचारा. आपल्याला इथे दीड इंचाची पट्टी काढून पाव इंच एका बाजूने शिलाई मारायची आहे आणि ती आपल्याला कमरेला जोडायची. अशी कमरेला पट्टी जोडून झाल्याच्या नंतर दाब शिलाई द्यायची आणि पाच नंबरची शिलाई मारायची आहे, कारण तिथे नंतर हात शिलाई करायची असते. तर इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. इथे बघा कॉपर कलरचे मी पॅच लावून घेतले आहेत. तर बघा कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.